शॉपमध्ये आलो आहोत आणि आम्ही विचार करत आहोत विंडोच्या इथे दोन्ही साईडला असे छोटेसे पॉट आहे तर ते चेंज करूया. तर हे बघा, हे येलो कलरचे छान वाटले मला, येलो कलरचे पण आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गणेश जयंती, तर तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. काही कारणामुळे आज मला काही नैवेद्य वगैरे बनवता येणार नाही, पण ठीक आहे, काही हरकत नाही. मी सकाळीच कम्युनिटी पोस्ट टाकली होती. आपल्या इथे तर माहिती आहे, काही ठिकाणी हे पण बघितलेलं आहे प्रॉपर आपण जशी मूर्ती आणतो ना गणपती बाप्पाची, जेव्हा गणपती बाप्पा येतात घरी तर गणपतीची मूर्ती बसवतात गणपती बाप्पाची, नंतर नैवेद्य वगैरे असतो, असं भरपूर ठिकाणी बघायला मिळतं. आणि भरपूर जण आता आज मोदक बनवत असतील, कोणी उकडीचे मोदक बनवत असतील आणि भरपूर जणांचे मी स्टेटससुद्धा बघते, भरपूर जणांनी उकडीचे मोदक किंवा आपले जे पिठाचे मोदक असतात ते बनवलेले आहेत. आणि आता वाजलेले आहे 11:15. सकाळी नाश्ता झाला आणि नाश्त्यामध्ये मी बनवली होती साबुदाण्याची खिचडी आणि सकाळीच मी बनवली होती 9, 9:15च्या दरम्यान. आणि परी गेलेली आहे तिच्या कॅम्पला, ती बॅडमिंटनला जाते, तुम्हाला माहिती आहे. तर तिचा आज कॅम्प होता सॅटर्डेला, म्हणजे आज, आणि 8:45 वाजता तिला पोचायचं होतं, म्हणून मी तिला सकाळी तिथे पोचवलं आणि तिथेच ब्रेकफास्ट वगैरे असणार आहे, पैसे वगैरे पे करायचे आणि ती 2 वाजता येणार आहे. तर तिथेच ब्रेकफास्ट, लंच आणि तिथे प्रॅक्टिस असणार आहे तिची. पण नेहमी मी घेऊन जाते ना तिला बॅडमिंटनला, तर तिथे नाही आहे, हे दुसऱ्या ठिकाणी आहे, म्हणजे आमच्या घराच्या पुढचं जे स्टॉप आहे ना तिथला जो एरिया आहे ना तिथे आहे ते. आणि भरपूर मुलं होते म्हणून मी सांगितलं. आणि परी बेलाला आता इथे मी स्टडी करायला लावलेले आहे, स्टडी करणं चाललंय तिचं. हे बघा, तिची पण आंघोळ झाली, तिचं पण आवरून झालं आणि तिला म्हटलं चला आता स्टडी करायला बस. आता परी येईल तर तोपर्यंत, परी येईपर्यंत तिला मी सांगितलं तू स्टडी करायचं आणि ती दिदी आल्यानंतर मग दिदीसोबत खेळायचं. सकाळी तर तो पियानो वाजवत बसले 10-15 मिनटं, मग येऊन गेली खाली ती. आणि आजचं वातावरण एकदम एकदम भारी, एकदम भारी, म्हणजे एवढं मस्त ऊन पडलेलं आहे ना आणि जाणवते आता ऊन आहे, नाही तर नॉर्मल हलकं ऊन यायचं ना तर असं वाटत नसायचं का ऊन पडलंय असं, पण आता मस्त ऊन आहे. तर चला आता मी स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे, थोडंसं वेगळं आणि लाईट बनवण्याचा विचार केलेला आहे. तर काय असणार आहे थोडासा विचार करते आणि मग बनवते आणि त्यासोबत तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. मी लोखंडी पॅन मागवलेला आहे, म्हणजे कास्ट आयरनचा. तर माझ्याकडे ना ॲक्च्युली लोखंडी डोस्याचा तवा नव्हता आणि नॉर्मली बाकीचे लोखंडी तवे आहे, तर एक तर खूप जुना आहे, खूप वर्षापूर्वीचा होता, तर मी तो चुलीला वापरते किंवा असा मसाला वगैरे किंवा भाकरी वगैरे करायचा असेल ना तर तो मी वापरते. आणि दुसरा जो तवा आहे तो मी चपात्यांसाठी घेतला होता, पण त्याच्यावर आपल्याला डोसे बनवता येत नाही. तर माझ्याकडे कसं नॉनस्टिकचे जे पॅन्स आहे किंवा नॉनस्टिकचे जे भांडे आहे ती खूप कमी आहे, म्हणजे नाहीच आहे. एक तवा आहे हा नॉनस्टिकचा, तर यावरनं मी डोसे बनवायचे आणि 2-3 वर्ष झाले मी वापरते आणि डोसे एकदम क्रिस्पी होतात, छान होतात. पण आता हा जो तवा आहे नॉनस्टिकचा ॲक्च्युली मला चेंज करायचा होता आणि याचे जे ब्लॅक ब्लॅक थोडं थोडंसं निघायला सुद्धा लागलं होतं, तर मी विचार केला का नको आता हा तवा वापरायला नको, खराब झालेला आहे. तर इथे मी स्पेशली डोसासाठी बघत होते कास्ट आयरनचा तवा, पण मला तो मिळतच नव्हता शॉपमध्ये. तर मग मी शेवटी ॲमेझॉनवरनंच ऑर्डर केलेला आहे आणि हा मला I think किती 24 युरोजला मिळाला. तर अजून मी ओपन केलेला नाही आहे बघा. आता सकाळीच आलं होतं पार्सल, काल पियानो आला होता आणि याची डिलिव्हरी आज सॅटर्डेला दाखवत होते, तर आता मगाशीच आला.
मम्मा, एवढं लवकर आलं मग ते. हो, असं नाही पाहिजे.
हो ना, आणि हेवी आहे.
खूप हेवी आहे.
हो ना, खूप हेवी.
मम्मा, तुझं बोट बघ, तू इथं तुझं बोट
नाही होणार.
केलं मी.
का बाबा हात काढ. खूप हेवी आहे, 3-4 किलो तर आरामशीर असेल. हा बाबा,
किती हेवी आहे,
हे बघा हातावर
किती हेवी.
त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता
उलटे.
बघा. आणि थोडंसं डिझाईन पण थोडीशी वेगळी आहे. थोडासा बीडचा तवा कसा असतो थोडासा तसा वाटतोय मला. आणि आज मला बनवायचे होते डोसे आणि मागच्या वेळेस बनवायचे होते मला, पण हा तवा खराब झाला होता ना नॉनस्टिक, तर त्यामुळे मग मी कॅन्सल केलं. तर मग म्हटलं चला ऑर्डर करते आणि सॅटर्डेला म्हणजे आज डिलिव्हरी येणार होती याची, तर म्हटलं आता म्हणजे ते तांदूळ आणि डाळ वगैरे तर भिजवलेलं नाही आहे, तर मग कोणते डोसे बनवता येईल. तर तुम्हाला माहिती आहे लास्ट टाइम मी बाजरीचे डोसे बनवले होते एकदम क्रिस्पी आणि एकदम हेल्दी, तर ते मी आता बनवणार आहे आणि या नवीन पॅनमध्येच बनवणार आहे. तर बघूया डोसे होत आहेत का नाही.
आणि जी चटणी असणार आहे ती ही वेगळी बनवणार आहे मी, शेंगदाण्याचीच असणार आहे चटणी. तर त्या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर मनोज गेलेले आहे शॉपमध्ये शेल्फ आणण्यासाठी. परिबेलाचं जे वॉर्डरोब आहे ना त्याच्यामध्ये ना शेल्फ ठेवायचे आहे, तर ते गेलेले आहे. मेजरमेंट वगैरे त्यांनी घेतलेलं आहे. ते येईपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करून ठेवते, जेणेकरून मग ते आल्यानंतर मला गरम गरम त्यांना डोसे वाढता येईल. आणि 2 वाजता परत जायचं आहे त्यांना परीला आणायला. तर चला पटकन बनवून घेते चटणी आणि याची रेसिपी मी स्पेशली तुमच्यासोबत शेअर करते. मागच्या वेळेस मी शेअर नव्हती केली. बाजरीचं ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं मागच्या वेळेस संपलं होतं तर मी एक्स्ट्राचं आणून ठेवलं होतं. आणि हा जो तवा आहे तो पण मी चांगला क्लीन करून घेतला. आणि एकदम हेल्दी आहे हे डोसे आणि एकदम झटपट होतात. मी आता काय करते, आपल्याला बाजरीचे डोसे बनवायचे आहे, तर बाजरीचं थोडं जास्त पीठ घेणार आहे कारण की त्याचे डोसे बनवत आहोत. थोडंसं पीठ मी ज्वारीचं घेणार आहे आणि डोस्यांना क्रिस्पीनेस येण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेणार आहे. तर इथे मी लसूण, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि आलं आणि थोडंसं मीठ टाकून याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला कांदा कट करायचा आहे एकदम बारीक आणि कोथिंबीर सुद्धा भरपूर ॲड करायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपला जो डोसा आहे ना खूप टेस्टी होतो. आता इथे मी वाटी घेतलेली आहे. आता आपण थोडं थोडं पीठ ॲड करणार आहोत. हे बघा, अर्ध पीठ ज्वारीचं, अर्ध पीठ तांदळाचं. आणि थंडी आहे आणि तुम्हाला माहिती आहे थंडीमध्ये बाजरीचं पीठ खूप हेल्दी असतं आणि मला बाजरी प्रचंड आवडते, म्हणजे बाजरीची भाकरी वगैरे मला खूप आवडते. हे बघा, इथे मी मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो या पिठामध्ये टाकायचा आहे. आता कोथिंबीर पण भरपूर मी चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही जी पेस्ट आहे ती ॲड करायची आहे आपल्याला. थोडी जास्तच करायची कारण की टेस्ट आली पाहिजे. आणि तिखट तुम्ही ठरवू शकता, म्हणजे मिरच्या किती ॲड करायच्या किती नाही. आणि इथे मी मीठ ॲड करते चवीनुसार. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. अगोदर मी हँडवॉश करते. आपण आता पाणी ॲड करणार आहोत आणि याची जी कन्सिस्टन्सी थोडी पातळच ठेवायची आहे आपल्याला, कारण की क्रिस्पी पाहिजे आपल्याला डोसे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता चटणी बनवत आहे. इथे शेंगदाणे भाजून घेत आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, मीठ आणि हे शेंगदाणे हे ग्राइंड करून घेऊ.
हे गार व्हायला ग्राइंड करून घेऊ. आणि इथे सुद्धा मी पाणी ॲड केलेलं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, एकदम पातळ. आणि याच भांड्यामध्ये आता चटणीला मी फोडणी देणार आहे. हे क्लीन करून घेते पटकन मी, तोपर्यंत हे पण गार होऊन जाणार. नॉर्मल तेलात मोहरी टाकली, कढीपत्ता आणि हे जे ग्राइंड करून घेतलं ना आपण ते यामध्ये आता ॲड करणार आहोत. ही चटणी ॲक्च्युली या डोस्यामध्येच डोस्यासोबत चांगली लागते. ॲक्च्युली तुम्हाला घट्ट ठेवायची तर घट्ट मी मीडियम ठेवणार आहे. आणि 4-5 मिनटं मीठ वगैरे टाकून उकळू द्यायची आणि झाली चटणी तयार. खूप सुंदर लागते ही चटणी. तवा छान गरम झालेला आहे, फास्टच ठेवायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं कांद्याला तेल लावून हे फिरवून घेतलं मी. चला आता आपण हे हेल्दी असे बाजरीचे डोसे बनवायला सुरुवात करू. सुरुवात बघूया होतात का नाही. अशी जाळी तर पडली मस्त, बघू शकता तुम्ही, एकदम इन्स्टंट आहे हे, जास्त वेळ लागत नाही. आणि साईड बाय साईड चटणी पण होते आपली, हे बघा. आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे आपल्याला, थोडं थोडं तेल सोडायचं आजूबाजूला. मस्त असे डोसे होत आहेत बघा, एकदम जाळीदार डोसे, क्रिस्पी आहे एकदम. तांदळाचं पीठ आपण यूज केलं ना त्यामुळे. तयार झाला जाळीदार डोसा, तुम्ही बघू शकता. आणि आता पहिल्यांदाच वापरलेला आहे तरी पण इझी वेने डोसा होतोय. मागून पण एकदम गोल्डन कलरचा झालेला आहे. आता पटापट मी डोसे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आवडलं बेला तुला? कसं झालं?
Yummy yummy.
Yummy yummy झालं? खा. जेवण झालं आणि दुपारचं जे आवरण्याचं असतं ते झालेलं आहे. आणि आता मी बाहेर येऊन बघते ना, आणि सकाळी गाडीवर पण असा थोडासा बर्फ होता, इथे ग्रासवर पण पूर्ण बर्फ आहे, पण एका साईडला ऊन आहे. म्हणजे कालचं तर बरं होतं थोडंसं आहे ना, थंडी कमी होती, पण आज काय झालंय ऊन पण आहे आणि थंडी पण एकदम जबरदस्त आहे. आणि आता मी थोड्या वेळात परिबेलाला झोपवणार. परी जस्ट आली आता, बॅडमिंटनचा तिचा जो कॅम्प होता तिथं, आणि जेवण वगैरे करून आली, कारण की तिथंच ब्रेकफास्ट पण होता आणि लंच पण होता.
तर दमले आहे ती, पण मला तिला म्हटलं थोडा वेळ झोप तू, तर ती म्हणते मम्मा मी पियानो वाजवते थोडा वेळ. म्हटलं ठीक आहे. आणि बेला पण तिच्यासोबतच आहे आणि मनोज गेले होते घ्यायला. तर आता ना चहा प्यावासा वाटतं. आता वाजलेले आहे 3:15 वाजलेले आहेत आणि वातावरण असं आहे ना, तर संध्याकाळचा जो चहा आहे जो 4-5 वाजता मी घेते <clears throat> तो आज लवकर घ्यावासा वाटतं मला. मनोजला विचारते मी चहा घ्यायचा का लवकर, तर त्यांनी हो म्हटलं. तर मग कसं सोबत चहा घ्यायला असलं का तर बरं वाटतं, कंपनी मिळते ॲक्च्युली. तर त्यांना विचारते मी आणि सोबत काही अजून काही वेगळं खायचं असेल तर मी बनवू शकते असं. हे बघा असं वातावरण आहे आणि असं वाटतं उन्हाळा चालू झालेला आहे का काय. आणि सकाळी तर गाडीवर तर पूर्ण असं बर्फ होता आणि इथे पण तसंच आहे. आणि सुट्टी असली तर कसं एकदम निवांत असतं नाही का, जास्त अशी धावपळ नाही, आरामशीर जेवण, घरातलं आवरणं आणि एवढं टेन्शन राहत नाही. म्हणून मग सॅटर्डे संडे मोस्टली सर्वांनाच आवडतं, विकेंड असतो. आणि आज तर ॲक्च्युली आमचा काही प्लॅन पण नाही आहे कुठं बाहेर जाण्याचा म्हणून, कारण की मागच्या वेळेस आम्ही ग्रॉसरी वगैरे घेऊन आलो, भाज्या वगैरे घेऊन आलो. मोस्टली आम्ही सॅटर्डेला काय करतो, ग्रॉसरी आणायला जातो किंवा कुठं काय फिरायचं असलं तर मग आम्ही जातो. पण ॲक्च्युली ना थंडी आज खूप जास्त होती म्हणून मग असा काही प्लॅन झाला नाही आमचा बाहेर फिरायला जाण्यासाठी. म्हटलं चला मग मनोजने सांगितलं का जाऊ दे तू आपण घरातच आराम करू बाहेर जाण्यापेक्षा, एवढं थंडीमध्ये परत मग दोघींना घेऊन जायचं परिबेलाला. आणि आता थोडीशी सर्दी कमी झालेली आहे परीची, मग परत बाहेर गेलो तर मग परत सर्दीमुळे नको, मग परत थोडासा ताप आणि परत सर्दी नको वाढायला, म्हणून आम्ही कॅन्सल केलं. आणि आता सध्या सनलाईट येत आहे तर मग हे प्लॅन मी ठेवत आहे बाहेर थोडा वेळ. तर चला आता मी काय करते, चहा ठेवते आणि थोडासा आराम करते. सुट्टी आहे तर आराम तर केलाच पाहिजे. आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. चहा घेतला आणि त्यानंतर मग थोडंफार आवरलं. आता वाजलेले आहे 5:30 आणि थोडंसं काम आहे, शॉपमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला दुपारी सांगितलं मी, मनोज गेलेले आहे शॉपमध्ये, तर परी आणि बेलाच्या वॉर्डरोबमध्ये शेल्फ घ्यायचे होते तर ते घेतले, आणले. मनोजने मेजरमेंट घेतले होते आणि तिथून त्यानुसार ते कट करून आणलेले आहेत आणि त्यांनी लावलेसुद्धा. आणि अजून जे एक्स्ट्राचे जे नवीन कपडे आम्ही घेतले होते परिबेलासाठी, तुम्ही बघितलं असेल का, स्कूलसाठी जास्त कपडे घेतले होते आम्ही, मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं. तर त्याच्यासाठी ना बास्केट पाहिजे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं परिबेलाचा रूम आवरायचा आहे, तर आवरून झालेला आहे रूम, पण जे नवीन कपडे आहेत ते वेगळ्या बास्केटमध्ये मला ठेवायचे आहेत आणि रोजचे जे वापरायचे कपडे आहेत तर ते वेगवेगळे असे मी करून ठेवले, घरातले वेगळे घालण्याचे, बाहेर जाण्याचे वेगळे, आणि अजून मग कुठे फिरायला जायचं असेल ते वेगळे, परत स्कूलला असतात ते थोडेफार असे वेगवेगळे करून ठेवले. तर ते बास्केट्स घ्यायचे आहे. तर म्हणून सांगितलं चला आपण जाऊ संध्याकाळच्या वेळेसच जाऊ, थोडासा आराम वगैरे झाल्यानंतर. तर म्हटलं ठीक आहे. तर आम्ही आवरून घेतलं, कपडे वगैरे चेंज केले नॉर्मल, आणि खूप लांब नाही आहे, जवळच आहे, घराच्या 15 मिनिटाच्या अंतरावर मॉल आहे, तिथे जाणार आहोत. आणि परिवाराचं पण आवरून झालं, निघतो आणि तासाभरात येऊन जाऊ आम्ही. चला.
शॉपमध्ये आलो आहोत आणि आम्ही विचार करत आहोत विंडोच्या इथे दोन्ही साईडला जे छोटेसे पॉट आहे तर ते चेंज करूया. तर हे बघा, हे येलो कलरचे छान वाटले मला. येलो कलरचे पण आहे हे बघा हे, आणि त्याच्यामध्ये असा रेड कलर पण आहे, व्हाईट कलर पण आहे आणि पिंक कलर पण आहे. पण आता व्हाईट कलरचा आहे तर म्हटलं थोडंसं वेगळं, येलो कलर थोडेसे चांगले वाटत आहे मला आणि थोडंसं उठून पण दिसत आहे. पण बघूया, आम्ही विचार करतो आणि मग डिसाईड करतो. आता फेब्रुवारी महिना लागलेला आहे, ते बघा इथे सीड्स पण आलेले आहेत. Tomatoes, red capsicum, broccoli, tomatoes, हे बघा इथे परत वेगवेगळे फ्लावर्स आहेत, त्याचे सीड्स आहे इथे. जस्ट घरी आले मी आणि आता 7:45 होत आलेले आहे, उशीर झाला आणि काही वस्तू आणायच्या होत्या तर थोडंफार तुम्हाला दाखवलं, खूप जास्त दाखवता आलं नाही कारण की 7 वाजता सगळे शॉप्स बंद होतात आणि सगळं सामान घेऊन आम्हाला घरी रिटर्न यायचं होतं. आणि पटकन आता स्वयंपाकाला मी व्हेज दम बिर्याणी बनवते आणि सर्वांना खायची इच्छा झालेली आहे व्हेज दम बिर्याणी आणि सगळे व्हेजिटेबल्स वगैरे आहे घरात, म्हणून मग काय खूप जास्त माल, खूप जास्त असे व्हेजिटेबल्स घेतलेले नाही आहे. मग तिथून आम्ही इंडियन स्टोअरमध्ये गेलो कारण की मला बासमती राईस हवा होता. थोडासा होता पण दुसरे मागच्या वेळेस मसुरी राईस घेऊन आले होते मी, सोना मसुरी राईस, तर ते आहेत, पण मग मला बासमती राईस मध्ये मी विटीचा यूज करते पण तो नव्हता, म्हणून मग यावेळेस मी दावत राईस आणलेला आहे. दावत राईस मी या अगोदर आणलेला नव्हता, नाही तर याच्या व्यतिरिक्त मी इंडिया गेट वापरलेला आहे, तो विटीचा जो आहे तो, परत एक लेला म्हणून आहे तो वापरते, पण हा दावत आज फर्स्ट टाइम वापरणार आहे. माहीत नाही, विचारलं मी स्टिकी वगैरे तर नाही आहे ना, तर त्यांनी सांगितलं नाही. कधी कधी नवीन राईस येतो ना दावतमध्ये तर मग स्टिकी पण असू शकतो, म्हणून मग मी विचारून घेतलं त्यांना. तर पटकन आता मी बिर्याणी बनवायला सुरुवात करते, बाकीचे जे सामान आहे ते नंतर मी ठेवून देणार आणि नाहीतर मग उद्या सकाळीच मी आवरणार, कारण की आता बिर्याणी बनवता बनवता मला 9 तरी वाजतील, कारण की 1-1.25 तास तर लागणार मला. चला पटकन बनवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. 8:45 झालेले आहे आणि दम बिर्याणी दमला लावलेली आहे, अजून 15-20 मिनटं लागतील आणि परिबेलाला पण भूक लागलेली आहे. तर मी आता व्हिडिओ एंड करते आणि व्हिडिओ एंड करून झाल्याच्यानंतर आम्ही जेवण करायला बसू आणि आज सॅटर्डे आहे आणि एखादी मूवीसुद्धा बघू. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.